आणि म्हणून निवडणुकीच्या तोंडावर जेव्हा या योजना येतात तर बरेच इथं ज्येष्ठ मंडळी पण बसली आहेत. जर सणासाठी पोरानं घर विकलं, बघा, सण साजरा करायचा म्हणून पोरांनी घर विकायचं ठरवलं तर अशा पोराच्या नावावर तुम्ही घर कराल का? नक्की बघा, छातीवर हात ठेवून सांगा, पोरावर प्रेम असेल. जर सणासुदीसाठी कार्यक्रमासाठी पोरांनी घर विकायचं ठेवलं तर अशा पोराच्या नावावर घर कराल का? मग आत्ताच्या सरकारची परिस्थिती बघा, महाराष्ट्राच्या तिजोरीची होळी करून सत्तेची दिवाळी करण्याचा प्रयत्न कोण करत असेल तर हे महायुतीचं सरकार करतं. आजची आकडेवारी आहे, कंत्राटदारांची 36,000 कोटी रुपयांची बिलं बाकी आहेत. 36,000 कोटी रुपयाची ज्या जाहिराती दिसतात ना, कामं झाली, याचे पैसेच दिलेले नाहीत. PWD ची 24,000 कोटी, ग्रामविकासची 6,500 कोटी, जलजीवनची 1,900 कोटी, मुख्यमंत्री ग्राम सडकची 1,850 कोटी, महापालिका नगरपालिकांमधली 950 कोटी. सगळ्या कंत्राटदारांची बिलच दिली जात नाहीयेत, कारण सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे. जो कोणी सांगतो, जो कोणी येतो आणि म्हणतो की महाविकास आघाडीचा विरोध आहे, आमचा कुठल्याच योजनेला विरोध नाही, सरकारला आमचं थेट सांगणं आहे, एकदा श्वेतपत्रिका काढा. अहो, सगळ्यात श्रीमंत असणाऱ्या मुंबई महानगरपालिकेची तिजोरी तुम्ही रिकामी केली, MMRDA वर तुम्ही कर्ज टाकलं, आज महाराष्ट्राच्या तिजोरीची अशी परिस्थिती आहे. म्हणजे खिशात नाही आनान बाजीराव म्हणा, अशी परिस्थिती सरकारची झाली आहे. आणि त्यामुळं अशा लोकांच्या हाती परत जर सत्ता दिली तर राज्याची काय अवस्था येईल याचा आपण विचार केला पाहिजे.